हरी
कुठेतरी जागा वाटपावरून ते नाराज आहेत आणि त्यामुळे अचानक ती बैठक घेतली गेली आता.
रामकृष्ण हरी.
अ, ताई, नवी न- नवी मुंबईत अ, खाजगी विकासकांनी जवळपास आ- सातशेहून अधिक घरं लाटल्याचं समोर आलेलं आहे, जी गव्हर्नमेंटच्या संदर्भातली होती. एबीपी माझाने ही बातमी विशेष दाखवलेली आहे, काय सांगाल?
गेल्या एक दहा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना झालेल्या आहेत की महाराष्ट्रामध्ये वर्तमानपत्रातल्या बातम्या सांगते, यातली कुठलीही गोष्ट काल्पनिक नाही. प्लीज माझी पुरी बाईट दाखवा.
हां.
मी कुणावरही आरोप करत नाही, काल्पनिक नाही किंवा मला येऊन कोणी भेटलेलं नाही. मी तुम्हाला अशी माहिती देते जी मी व मी रोज वर्तमानपत्र आणि टी व्ही बघते त्याच्यावरनं आलेल्या बातम्या आहेत. माझ्याकडे वाचनामध्ये गेल्या आठ दहा दिवसात चार पाच बातम्या आल्यात. एक तर तुम्ही म्हणताय ती घरांची बातमी, त्यानंतर पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलच्या मागे करोडो रुपयाची जमीन कुणाला तरी दिली अशी बातमी आली आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये करोडो रुपयाची जमीन दिली आहे असं मी जे टी व्हीवर आणि वर्तमानपत्रात आलंय, अयोग्य योग्य मला माहिती नाही. मी फक्त या सरकारला प्रश्न विचारते की कुलाब्याची जमीन, नवी मुंबईची जमीन, परळची जमीन, त्यानंतर तुम्ही म्हणताय ते फ्लॅट आणि पुण्याची जमीन, जे वर्तमानपत्रात आलेल्याप्रमाणे फायनान्स मिनिस्ट्रीनी आणि लॉ अँड ज्युडिशरीनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. ऑब्जेक्शन हे वर्तमानपत्रात आलंय. जर फायनान्स मिनिस्ट्री आणि लॉ अँड ज्युडिशरीनी या पाच सहा केसेसला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे हे करू नका, तर असं काय नॅशनल क्रायसिस आहे की हे पाच निर्णय जेव्हा फायनान्स आणि लॉ अँड ज्युडिशरी नाही म्हणतायत तरी कॅबिनेट रेटते? हा या प्रश्नाचं उत्तर मी आरोप करत नाहीये, मी स्पष्टीकरण मागते या सरकारकडे की पाच सहा जमिनीचे व्यवहार, मी व्यवहार म्हणते, मी अजून गैरव्यवहार म्हणत नाहीये, कारण का ते गैरव्यवहार आहे का नाही मला माहिती नाही, पण टी व्हीवर ते गैरव्यवहार म्हणतायत, तरी जेव्हा फायनान्स अर्थ मंत्रालय आणि लॉ अँड ज्युडिशरी म्हणताय की हे करू नका, असं काय मोठं तिथे क्रांती होणार आहे त्या सहा ठिकाणी की हे सरकार आणि कॅबिनेट दोन दोन मंत्रालय नाही म्हणताना एखादी गोष्ट करते, ह्याचं स्पष्टीकरण राज्याला या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारने दिलं पाहिजे.
अजितदादांनी असं म्हटलंय अजितदादांनी असं म्हटलंय की चप्पल मारण्यापेक्षा समोर यावं, हिंमत असेल तर समोर यावं.
ठीक आहे, सशक्त लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार.
दुसरीकडे एस टी चालकांचा आज संप आहे.
हे बघा, राजकारण हे फायद्यासाठी नसतं, सेवेसाठी असतं. समरजित घाटगे अनेक वर्ष आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि मी दि कोल्हापूरला गेले की समरजित घाटगेंना नेहमीच भेटते. एक अतिशय युवा कर्तृत्ववान नेतृत्व ज्यांनी पारदर्शक काम केलेलं आहे आणि ते जेव्हा भारतीय जनता पक्षात होते तेव्हाही माझे अतिशय चांगले संबंध समरजित घाटगेंशी होते आणि तेव्हाही मी त्यांना अनेक वेळा म्हणलेली आहे की समरजित भाऊ तुम्ही आमच्याबरोबर या, कारण का या राज्याला नवीन फ्रेश भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हवा आहे आणि तसेच लोकप्रतिनिधी या राज्याला आणि देशाला गरजेचे आहेत. त्यामुळे आम्ही एक, आमचा पक्ष एक असतानाही आणि समरजित घाटगे भारतीय जनता पक्षात असतानाही हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षांनी टॅलेंट आणि त्यांच्या टॅलेंटचं त्यांनी नोंद घेतली नाही. पण ठीक आहे, तो हिरा आहे, आम्हाला माहिती आहे त्या हिऱ्याचं काय करायचं.
ताई, मुंबईतल्या ताई मुंबईतल्या शिवप्रेमींनी
संजय राऊत असे म्हटले,
स्टैचू मामले में अब तक जयदीप आपटे जो है वो सब मिल नहीं पाया है.
भावना व्यक्त
पहिलं मराठी, पहिलं मराठी.
ताई, अ, मुंबईतल्या
हा.
जयदीप आपटे मिळत नाहीये.
शिवप्रेमींनी भावना व्यक्त केलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर जो महाराजांचा पुतळा आहे त्याला मुद्दाम अडगळीत ठेवण्यात आलेला आहे आणि तिथे शिवप्रेमींना पूजा अर्चना किंवा साफसफाई करण्यासाठी परवानगी घेतली घ्यावी लागते किंवा मग बंदच करून ठेवण्यात आलेलं. कसं बघता ते या भावनेवर?
मला वाटतं खूप चांगली सूचना तुम्ही केलेली आहे. मी स्वतः रेल्वे मंत्रालयाला पत्र लिहीन आणि अश्विनी वैष्णवजी जे या देशाचे रेलमंत्री आहेत त्यांच्याकडे आपण विनंती करू आणि मागणी करू.
ताई, ते विमानतळ विमानतळावरचा.
विमानतळाचं आहे, मग सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर जे आहेत त्यांच्याशीही आपण त्यांना विनंती करू, काय प्रॉब्लेम नाही.
संजय राऊत संजय राऊत असे म्हटलेत की जे विमानतळ आहे ते अदानीकडे आहे, म्हणजेच भाजपकडे आहे, म्हणून त्यांना शिवरायांचा विसर पडला.
पण मला आश्चर्य वाटतंय की तिथे जर शिवरायांचा पुतळा आहे तर त्याचं पूजन करायला काय, आमच्या दैवताची पूजा करायला, देवाची पूजा करायला कोणाची परमिशन थोडी लागते. त्यामुळे दुर्दैव आहे.
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे कि जयदीप आपटे एक हफ्ते से ज्यादा का समय निकल गया है लेकिन मिल नहीं पा रहे पुलिस को, क्या सरकार उन्हें बचाना चाह रही है?
या हिंद
आपके सवाल ही में मेरा जवाब है, आप जो सवाल पूछ रहे हैं उसी में मेरा जवाब है.
तो आपटे वर्षावर आहेत का असं संजय राऊत म्हणतायत, त्याला शोधावं लागणार का आता?
नहीं, लेकिन आपका जवाब क्या है?
हम्म.
आपटे हे यांना शोधावं का लागतंय, का ते वर्षावर लपलेत का असं संजय राऊत म्हणतायत?
हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण हा प्रश्न तुम्ही मला विचारायच्या ऐवजी जे गृहमंत्री आहेत त्यांना विचारला पाहिजे ना. <coughs> कारण का अर्ध्या वेळेत गृहमंत्र्यांचा जो बाईट येतो तो दिल्लीवरनच येतो, तो तुमच्याच चॅनलवर मी दिल्लीवरनं पाहते.
ताई, हिंदी
ताई, मराठवाड्यात ताई शेवटचा प्रश्न. ताई, मराठवाड्यात पाऊस झालेला आहे, सरकारचं दुर्लक्ष आहे, कसं बघता?
थोडे खाली घ्यायचे.
शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत.
हे दुर्दैव आहे, अतिशय असंवेदनशील असं हे सरकार आहे.
थोडं खाली.
आणि मग दुष्काळ असू दे, महिलांचे प्रश्न असू दे, सातत्याने घरं फोडा, पक्ष फोडा, ईडी सीबीआय ह्याच्यातच हे सरकार व्यस्त असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थिती दुष्काळामध्ये हे सरकार अपयशी ठरलंय. त्यामुळे मला ह्या सरकारकडून काही अपेक्षाच नाही आहेत, म्हणून हे सरकार बदलणं गरजेचं आहे.
मैडम, हिंदी में अगर अगर अजित पवार ये कहते हैं कि अगर जूते ही मारने हैं तो सामने से आके मारिए, ये जो कहीं कहीं चुनौती की तरह आप देख रहे हैं, चुनौती दे रहे हैं.
ताई, जिस प्रकार से अजीत पवार
ये एक लोकतंत्र है भैया, लोकतंत्र में किसी को भी बोलने का अधिकार है.
और क्या है?
मैम, वेस्ट बंगाल अ, में जो कानून आज प्रपोज होने वाला है कि death punishment if the victim dies और is in a vegetative state, do you expect Maharashtra में भी ऐसा लॉ जल्द से जल्द?
शक्ति कायदा तो पहले पास करे या सरकार, जो हमने पास करके दिल्ली भेजा है वो तो पहला करे. और वेस्ट बंगाल का बिल मैंने पूरा पढ़ा नहीं है, लेकिन ममता दीदी एक संवेदनशील नेता है. जो वेस्ट बंगाल में हुआ वह गलत ही हुआ, कोई नहीं कह रहा है कि वो ठीक कहा, वो जो गलत है वो गलत है, किसी की भी सरकार हो. और ऐसे चीज़ों में राजनीति आनी भी नहीं चाहिए, हम सबकी भावना है. इसलिए जो वेस्ट बंगाल में हुआ वो गलत हुआ, इसका हम निषेध करते. लेकिन मेरा दीदी पे बहुत विश्वास है, वो एक संवेदनशील नेता है और वो कुछ जो निर्णय ममता दीदी लेंगी वो इस देश की बच्चियों के हित में ही होगा.
एक सवाल है कि ये कि जिस तरह से समरजीत सिंह घाड़गे हो या फिर बात चल रही है कि रामराजे भी आ सकते हैं, हर्षवर्धन पाटिल, कई ऐसी इनकमिंग अब हम देखेंगे शरद चंद्र पवार.
रामकृष्ण हरि, अभी बारिश हो रही है, आप संभालिए.
मैम, आर एस एस ने कास्ट सेंसस को वेलफेयरिज्म के लिए सपोर्ट किया है, opposes its use as a political tool. N C P का स्टैंड क्या है?
एन सी पी का स्टैंड पहले से वही रहा है. We've always supported it. I've spoken on the floor of the house for the last ten years asking for a caste census.
How do you see R S S supporting it
ताई रामरा
Where I welcome it, if there's a good decision, there's nothing wrong.
now?
Even in politics, we must agree to, we, we must sometimes agree to disagree and disagree to agree sometimes.
ताई राम
That's what a good and a strong democracy is.
ताई रामराजे निंबाळकर हे पुन्हा परतीच्या वाट्यावर असं कळतायत आणि लवकरच तुतारी हातात घेणार असल्याची देखील माहिती मिळते, काय सांगाल?
भाई, जिस प्रकार हिंदी में कास्ट सेंसस.
Ramakrishna Hari.